शेतकरी बांधवांनो नमस्कार. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वितरित केला जाणार आहे, हे केंद्र शासनाने आता स्पष्ट केलेले आहे. मात्र मग महाराष्ट्र राज्य शासनाची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता कधी मिळणार ही चर्चा लाभार्थी शेतकऱ्यांमध्ये सुरू झालेली आहे. तरी मग शेतकरी बांधवांनो लक्षात घ्या, जे शेतकरी केंद्र शासनाच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत, ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळतो, अगदी तेच शेतकरी महाराष्ट्र राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचेही लाभार्थी आहेत आणि त्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचाही लाभ मिळतो. म्हणजेच मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचे जे लाभार्थी आहेत तेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचेही लाभार्थी आहेत. मग जर दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ हा त्या लाभार्थ्यांना जर मिळणार आहेत, मग तेच जर लाभार्थी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे आहेत, मग नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळण्यासाठी जी लिस्ट आहे ती देखील ऑगस्ट महिन्यामध्ये प्रिपेअर्ड ही महाराष्ट्र राज्य शासनाकडून केली जाऊ शकते आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचाही हप्ता हा ऑगस्ट महिन्यात रिलीज केला जाऊ शकतो, अशा प्रकारची आशा आहे. मात्र असं कुठल्याही प्रकारे अधिकृत घोषणा ही महाराष्ट्र राज्य शासनाकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता ऑगस्टमध्ये वितरित करण्यासंदर्भात केलेली नाही. तरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासनाकडून अशा प्रकारची अधिकृत घोषणा ज्यावेळेस केली जाईल त्यावेळेस नक्कीच आपल्या Naveen Ghadamodi या मराठी यूट्यूब चॅनलद्वारे ती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. सध्या तरी एक आशाच आपण करू शकतो की ऑगस्टमध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेचा ज्याप्रमाणे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हप्ता वितरित केला जाणार आहेत, मग ऑगस्टमध्येच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचाही हप्ता वितरित करण्यासंदर्भात महाराष्ट्र राज्य शासन कुठला तरी निर्णय नक्की घेईल. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्कीच युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.